नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे अमावस्या आणि अमावस्येसाठी आपल्याला काय सेवा करायची आहे त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि थंबनेलवरून समजलं असेल तुम्हाला की उद्या करपूर होम करायचं आहे आपल्याला. तर करपूर होम का करायचा, कशासाठी करायचा आणि करपूर होमाचे फायदे काय आहेत ना, याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनव बनवला आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप क न करता हा व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. घर म्हणजे प्रत्येक घरात कटकटी, भांडणं ही असतातच. कुणाच्या घरात सासवा सुनायचं पटत नाही, कुणाकुणाचं जावा जावांचं पटत नाही, तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. काही नवरा बायकोंचं सुद्धा घरात अजिबात पटत नाही. मुलंही सारखी भांडत असतात, एकमा एकमेकांवरती ओरडत असतात. घरात एकाचं तोंड एका बाजूला असतं, एकाचं तोंड दुसऱ्या बाजूला असतं. घरात कसलीच शांतता नसते. तुम्ही एक एक घर बघा, खूप मोठं घर असतं, पण त्या ठिकाणी घरात गेलं ना तर असं एकदम अजिबात कसलं शांत नाही वाटत, असं कधी या घरातून बाहेर येतोय असं होत असतं आपल्याला. पण एखादं छोटंसं घर असतं, पण त्याच्या घरात गेल्यानंतर एकदम शांतता वाटते, असं वाटतं इथं थांबावं, इथं काहीतरी आहे, अशी सकारात्मकता त्या घरामध्ये असते. तर हीच आपल्याही घरामध्ये निर्माण व्हावी, आपल्या घरात सगळ्या कामांना यश यावं, सगळी लोकं एकत्र गोणागोविंदानं राहावीत म्हणून करपूर होम घरात करायचा असतो. तर करपूर होम केल्यानं काय होतं की घरात जी काही निगेटिव्हिटी असते ना तर ती दूर होते आणि घरात पॉझिटिव्ह वातावरण राहतं. त्याच्यामुळं तुमच्या घरातला एक ही सेवा कशी असते की एकवीस दिवसांची सेवा करायची असते आणि शक्यतो ही सेवा संकल्पयुक्त करा. आणि या सेवा करताना म्हणजे कर्पूर होमची सेवा करताना ही कुठलीही संकल्पयुक्त सेवा करताना नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य असतं. आणि आता उद्यापासून श्रावण सु सुरू होतो आहे, तर बऱ्याचशा घरामध्ये नॉनव्हेज करतच नाहीत. म्हणजे शक्यतो एक क्वचित लोकं असतील ती की श्रावणात नॉनव्हेज खात असतील, त्यामुळे तुम्हाला नॉनव्हेज पाळायचा हा विषय येणारच नाही. म्हणजे घरच्यांसाठी घ घरची खातायत वगैरे असाही प्रॉब्लेम येणार नाही. तर एकवीस दिवसांची तुम्हीही संकल्पयुक्त सेवा उद्यापासून करू शकता. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला एकवीस दिवसांचा स्वामींपुढं बसून संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा तुम्हाला माहीत आहे. हातामध्ये तांदूळ, अक्षदा, फुलं वगैरे घ्यायची आणि स्वामींना सांगायचं की स्वामी आजपासून एकवीस दिवस मी करपूर होम करणार आहे, तर माझ्या घरातल्या ज्या काही अडचणी आहेत, म्हणजे भांडणं आहेत, दंगा आहेत, नवरा बायकोचं पटत नाही म्हणा, किंवा घरात वातावरण चांगलं नाही, घरात कोण ऐकत नाही, जे काही असेल ते तुम्ही स्वामींना सांगा आणि मी उद्यापासून एकवीस दिवसांची सेवा करते असं सांगा. आणि उद्यापासून कर्पूर होमची ही सेवा करायला नक्की सुरुवात करा. कारण तुम्हाला मला नाही वाटत की प्रत्येक महिलेचा हाच प्रॉब्लेम असतो की मी नॉनव्हेज खात नाही पण माझ्या घरातले खातात. तर आता श्रावण चालू होते अनायसे तर सगळ्या गोष्टी तुमच्या होऊन जातील आणि सगळी तुमची कार कामंही मार्गी लागतील.
तर काय करायचं की संध्याकाळच्या वेळेला म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेलाच देवापुढं अग अगरबत्ती आरती वगैरे लावायची, व्यवस्थित आपली नेहमीप्रमाणे पूजा करून घ्यायची आणि एक नारळ घ्यायचा बघा. तर तो नारळ केशर शक्यतो त्याचं काढू नका, कारण त्याच्यावरती जर कापूर आपण जाळले ना तर लवकर तडा जातो त्याला. तर केशरासहितच नारळ घ्यायचा, देवासमोर बसायचं, एक ताट घ्यायचं, त्याच्यावरती तो नारळ ठेवायचा आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं हळूहळू म्हणत त्याच्यावरती सात कापूर प्रज्वलित करायचे. तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामींना सांगायची. माझ्या घरात निगेटिव्हिटी निघून जाऊ दे, माझ्या मु माणस घरात माणसात माणूस राहू दे, नवऱ्यानं नवऱ्याचं माझं पटत नाही त्यांना सद्बुद्धी दे, मला सद्बुद्धी दे, जे काही तुमचं जे काही असेल ते स्वामींना सांगायचं आणि पुन्हा कर्पूर होमाला सुरुवात करायची. तर या कर्पूर होमासाठी तुम्ही भीमसेनी कापूर घेतलात तर खरंच चांगलं होईल, कारण कसं पावसाळ्याचे दिवस आहेत, घरात कीटक जंतू वगैरे असतात, तर तेही जायला भीमसेनी कापूरचा फरक पडतो. आणि शक्यतो देवाच्या कुठल्याही कार्यात भीमसेनी कापूरच वापरावा, पण तो महाग आहे, प्रत्येकालाच मिळतो असंही नाही. जर नाही मिळाला तर आपला साधा कापूर घ्या आणि त्याच्या त्याच्या थ्रू ही सेवा करा. कसं असतं, एक वाट वडी टाकायची कापराची आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करत राहायचं. ती वडी जळून पूर्ण व्हायच्या अगोदरच दुसरी ज वडी टाकायची. अशा सात वड्या तुम्ही कापराच्या जाळायच्या आहेत आणि स्वामींचा जप करायचा आहे आणि स्वामींना प्रार्थ प्रार्थना करायची की स्वामी माझ्या आयुष्यातल्या या सगळ्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ दे आणि माझ्या घरात निगेटिव्हिटी जी काही असेल, जी काही बाहेरची बाधा असेल ती नष्ट होऊ दे आणि माझ्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करा, माझ्या घरात शांतता राहू द्या, कुठल्याही प्रकारचे भांडणं तंटा कलह होऊ देऊ नका. आणि अशी सेवा तुम्ही दररोज संध्याकाळी एकवीस दिवस पूर्ण करायचे. सात ते आठ दिवस झाल्यानंतरच तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा इफेक्ट जाणवायला लागेल. तुमच्या घरातला भांडणे कमी झालेली असतील, घरात एक पॉझिटिव्हिटी वाटायला लागेल तुम्हाला. आणि मी सांगते म्हणून फक्त ही सेवा करून बघा, तुमच्या घरात किंवा तुमच्या घरातल्या वातावरणात शंभर टक्के फरक पडेल. आणि तुम्हाला जर मी सांगितलेल्या सेवा आवडत असतील किंवा तुम्हाला वाटत असेल की बाबा ही जी सांगते ते अगदी खरं आहे, तुम्हाला या गोष्टींवरती विश्वास बसत असेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकही करा, शेअरही करा.